या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
गेल्या अनेक दिवसांपासून नादुरुस्त असलेला व सिन्नरकरांच्या विस्मरणात गेलेला नगरपालिकेचा भोंगा आता पुन्हा वाजणार असून पंधरा ऑगस्ट अर्थात भारताच्या स्वातंत्र्य दिनी या भोंग्याने सिन्नरकरांची सकाळची दिनचर्या सुरू झाली व सायंकाळी याच भोंग्याच्या आवाजाने सिन्नरकरांची धावपळ थांबली. आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका निवडणुकीत शहरवासियांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली असल्याची चर्चा सध्या सिन्नर शहरात सुरू आहे. काही वर्षांपूर्वी शहराची दिनचर्या पालिकेच्या भोंग्यावर अवलंबून होती. पहाटे साडेपाच वाजता व रात्री साडेआठ वाजता तसेच शहरात कुठलीही आपत्कालीन परिस्थिती ओढवली तर नगरपालिकेचा भोंगा वाजायचा. त्यावर सिन्नरकरांची दिनचर्या सुरू व्हायची व थांबायची देखील. मात्र शहराच्या विस्तारीकरणात व नगरपालिकेच्या नूतन इमारती कामामुळे व चहूबाजूने वाढत असलेल्या उपनगरांमुळे जसे सिन्नर शहराची ओळख असलेल्या वेशी व इतर काही गोष्टींमध्ये बदल झाले, तसेच या धावपळीत हा भोंगा बंद पडला. त्यावर त्यानंतर कुणीही प्रशासन अथवा शहरवासियांनी पुन्हा लक्ष दिले नाही. मात्र सिन्नर नगरपालिका निवडणुकीदरम्यान आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने शहरवासियांना मूलभूत सुविधांसोबत बंद पडलेला भोंगा पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. सिन्नरकरांनी आमदार वाजे गटाला अर्थात शिवसेनेला एक हाती सत्ता दिली. निवडणुकीनंतर म्हणजे आठ महिन्यांनी अर्थात देशाच्या सत्तराव्या स्वातंत्र्य दिनी पुन्हा भोंग्याच्या आवाजाने सिन्नरकरांची पहाट झाली व रात्री नऊ वाजता सिन्नरकरांची धावपळ या भोंग्याच्या आवाजाने थांबली. आता दररोज सकाळी सहा वाजून एक मिनिटाने भोंगा वाजणार असून त्यानुसार शहरातील सफाई कामगार, पाणीपुरवठा विभाग तसेच गृहिणी आणि नोकरदार आपली दैनंदिनी सुरू करणार आहेत. दिवसभराच्या धावपळीनंतर रात्री नऊ वाजता याच भोंग्याच्या आवाजाने सिन्नरकरांची धावपळ थांबणार आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यासाठी या भोंग्याचा वापर होणार आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवते.